नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेचा आजचा भाग म्हणजेच एक जुलैचा भाग आपण ऐकत आहोत. प्रेक्षकांनो, सगळेजणच आता इथे एक्सपोसाठी आलेले असतात. खरं तर प्रियासुद्धा अश्विनला घेऊन आलेली असते आणि इकडे जो अर्जुन आहे तो मुलींच्या गळ्यातले पेंडंट शोधण्याचं काम करत असतो. पेंडंट शोधत असताना तो एका गोष्टीचा विचार करत असतो आणि तेव्हा सायलीला त्याचा राग येतो. ती म्हणत असते, मुलींच्या गळ्यातले पेंडंट पाहताय आणि त्या मुलीचा गळा किती डीप आहे, किती वर आहे, किती खाली आहे आणि सोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठल्या टॉपवरून किंवा कुठल्या ड्रेसवरून ते पेंडंट कसं दिसेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहताय ना. तेव्हा अर्जुन तिला समजावतो आणि म्हणत असतो, नाही नाही असं काही नाही आहे, तुमचा गैरसमज होत आहे, आपण त्या पेंडंटबद्दल चर्चा करत होतो ना. इकडे मात्र जो काही शिखरे आहे तो शिखरे इथे आता प्रियावर वॉच ठेवून असतो आणि त्याला प्रियाचा प्रचंड राग आलेला असतो. प्रचंड राग आल्याच्या नंतर आता इथे ती पाणी प्यायचे म्हणून बाजूला निघून जाते. पाणी पित असताना महिपत तिच्या बाजूला जातो आणि तिला घटाघटाच ग्लास अख्खा तिच्या तोंडामध्ये ओतण्याचं तो काम करतो. घाबरलेली प्रिया म्हणत असते, प्लीज थांबा ना, प्लीज थांबा ना, असं नका ना करू. त्यावर आता तुला एक काम दिलं होतं ते तू धड केलं नाही आहेस आणि सगळे सुभेदार इथे एक्सपोला आलेले आहेत. एक्सपोला सगळे सुभेदार येईपर्यंत तू काय करत होतीस असं इथे जो महिपत आहे तो इथे बोलत असतो. तेव्हाच प्रिया आता महिपत तिथून बाजूला निघून गेल्यावर बडबड करत असते, नाही नाही मी दोन्ही बाजू सांभाळण्याचा पुरेपूर फायदा केला होता, प्रयत्न केला होता दोन्ही बाजू सांभाळण्याचा. तेव्हाच अश्विन तिथे येतो आणि म्हणत असतो, काय बोलतेस तू हे, दोन्ही बाजू सांभाळण्याचा कुठला प्रयत्न केला होतास, काय झाले? त्यावर आता इथे ती बोलत असते, अरे अश्विन तसं नाही, म्हणजे बघ ना, मला दोन्ही बाजू सांभाळता सांभाळता नाकी नऊ येत आहेत. मला माझी माहेरची पण आणि सासरची पण बाजू सांभाळावं लागते. म्हणजेच बघ, मला इकडे माझी आई आजारी असताना सुद्धा इथे एक्सपोला यावं लागलं, ते कशासाठी, तर ते फक्त आणि फक्त इथे जे काही सासरच्या लोकांना वाईट वाटू नये म्हणूनच ना, आणि म्हणूनच मी इथे आलेले आहे ना, आणि त्यामुळे मी म्हटलं मला दोन्ही बाजू सांभाळावं लागतात म्हणून. तर आता इथे जो अश्विन आहे तो बोलत असतो, इथे बघ किती मोठमोठे स्टॉल आहेत, तू चल मी तुला तिकडे घेऊन जातो, तू एन्जॉय कर, तुला थोडंसं बरं वाटेल आणि मला कळतंय. आता प्रियाची खूपच जास्त धांदल उडालेली असते, तिला ह्या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज कराव्या हे कळत नसतं. तर इकडे मात्र अर्जुन सायलीची समजूत काढत असतो. ती रागवलेली असते, रुसलेली असते आणि तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचा जो राग आहे तो वाढल्यावर अर्जुन मुद्दामूनच तिला म्हणत असतो, तुम्ही रागवलात ना खूपच जास्त क्यूट दिसता, प्लीज रागवू नका ना.
आता इकडे प्रियाला साक्षीसोबत बोलायचं असतं. काही जरी झालं तरी मी हिच्यासोबत जर बोलले तर बऱ्याच गोष्टी व्यवस्थित होतील. म्हणजेच जर आता मी हिच्यासोबत बोलले तर मला कळेल तरी महिपतांनाचा राग कसा घालायचा आणि त्यासोबतच हे सगळं काही. पण आता अश्विन पुन्हा एकदा तिच्याकडे येतो आणि तिला म्हणत असतो, जेव्हा ती साक्षीकडे चाललेली असते तेव्हा समोरच येतो आणि म्हणतो, अय काय चाललेलं आहे हे सगळं, तू इथे काय करतेस, तुला तिकडे जायचं आहे ना आणि तू इथे काय करतेस? अगं तिकडे स्टॉल आहेत एवढे सगळे आणि तू इथे फिरतेस, मला तर आत्ता बोलली की तू तिकडे जाणार आहेस आणि तरीसुद्धा तू इथेच फिरतेस. त्यावर आता प्रिया म्हणत असते, हो मी येतेच आहे तिकडे, चल ना, तू काय करतोयस तिकडे? पण तिला साक्षीशी काही बोलता येत नाही. ती बोलायला जाती खरी, पण साक्षी म्हणत असते, हे बघ इथे आत्ता नाही बोलू शकत, इथे बोलणं खूप चुकीचं ठरेल, त्यासोबत कोणी जर पाहिलं तर खूप मोठा गोंधळ होईल, त्यामुळे प्लीज तू इथे येऊ नकोस. आणि अश्विनसुद्धा तिच्या मागे पुढेच करत असतो, त्यामुळे तिला धड साक्षीशी काही बोलता येत नाही. इकडे सायलीचा काही रुसवा अजून गेलेला नसतो आणि तिचा राग वाढतच चाललेला असतो. तेव्हा अर्जुन असं काही करतो, त्यामुळे तिचा राग बाजूला होतो आणि तिचा राग गेल्याच्या नंतर सायलीच्या चेहऱ्यावर आनंद पसरतो. तेव्हाच आता इथे अर्जुन म्हणत असतो, हां आता तुझा राग गेला ना, मग चल, पण आता तुला एक गोष्ट सांगू, आपल्याला इथून कसं तरी करून काहीतरी करून निघावं लागेल, निसटावं लागेल, पण कसं काय ह्या गोष्टी आपल्याला कळत नाही. काही जरी झालं तरीसुद्धा इथून आपल्याला बाजूला जावंच लागणार आहे. हे सगळं काही तो इथे बोलत असतो आणि ह्या सगळ्या काही गोष्टी इथे त्याने बोलल्याच्या नंतर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की जर आता आपण इथून निघून गेलो तर ही प्रिया किंवा ही जी काही तन्वी आहे ही आपल्यावरच लक्ष ठेवून आहे, ह्या गोष्टीसुद्धा तो इथे बोलत असतो. ह्या सगळ्या गोष्टी तो इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो जो काही अर्जुन आहे, सायली म्हणत असते, चला माझ्याकडे खूपच मोठा एक धमाकेदार असा फंडा आहे, तो म्हणजे काय, तर ती आता मुद्दामूनच प्रिया मागे उभा असताना एक गोष्ट बोलत असते आणि ती गोष्ट म्हणजेच की तिथे बाजूला ना किती मोठं स्टॉल लागलेला आहे आणि तिथे बाजूला हिऱ्यांचं स्टॉल आहे आणि ते हिऱ्यांचं स्टॉल मात्र खूपच स्वस्त दरामध्ये ते हिरे विकत आहेत. ह्या सगळ्या गोष्टी ती इथे बोलत असते आणि ह्या सगळ्या गोष्टी ती इथे बोलल्याच्या नंतर आता प्रिया म्हणत असते, वाव ही अपॉर्च्युनिटी मी कशी सोडू, जरी ते एवढं मोठं हिऱ्यांचं स्टॉल लागलेलं असेल तर ते फक्त आणि फक्त हिऱ्यांचं स्टॉल माझ्यासाठीच तर लागलेलं असेल, दुसरं तिसरं ते हिऱ्यांचं स्टॉल कोणासाठी सुद्धा लागलेलं नसेल, पण मग मला ते हिरे ते माझ्यासाठीच, म्हणजेच मी सुंदर आहे ना, मग माझ्या सुंदरतेसाठीच ते हिरे इथे बनले नसतील कशावरून?
असाच विचार ती इथे करते आणि असा विचार केल्याच्या नंतर लगेचच ती त्या हिऱ्यांकडे निघून जाते. आता हिला तर इथे मस्त गुंतवलेलं असतं, कारण ती ते हिरे घेण्यासाठी गुंतलेली असते, कारण तिला माहिती असतं जर आपण हे हिरे घेतले आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे अश्विनचं क्रेडिट कार्ड कधी उपयोगाला येणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी इथे आता ती बोलत असते. त्यासोबत आता अर्जुन म्हणत असतो, वा तुम्ही मस्तच केलेलं आहे. त्यासोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तिला अंडू तिथे अडकवून ठेवलं आहे, गुंतवून ठेवलं आहे, हे चांगलं केलं. आता इथे अश्विन आलेला असतो. अश्विन आल्याबरोबर तो म्हणतो, तुम्ही आता निघा, मी इथे सगळं काही मॅनेज करतो, पाहतो. तेव्हा आता अर्जुन म्हणत असतो, हो ठीक आहे, मी इथून निघतो, पण तू आता त्या प्रियाकडे व्यवस्थित आणि त्यासोबत महिपत साक्षीकडे सुद्धा लक्ष दे. पण आता तिथे जायचं कसं? त्यावर अश्विन म्हणत असतो, तू काळजी करू नको, तिथे दारालाच उजव्या बाजूच्या कडेच कुंडी आहे, त्याच्या खाली चावी असते महिपतची. तेव्हा तो म्हणतो, तुला कसं माहिती? त्यावर अच्छा अच्छा अच्छा, पण आता इथून निघायचं आहे. पण तेवढ्यातच आता इथे जे काही प्रतापराव आहे ते येतात. प्रतापराव तिथे आल्याच्यानंतर ते म्हणत असतात, काय रे तुम्ही इकडे काय करताय? तेव्हा अर्जुन म्हणत असतो, बाबा आम्ही घरी जातोय. का, काय झालं? तेव्हा सायलीचं डोकं दुखतंय. काय, सायलीचं डोकं दुखतंय? हो, अश्विनला सांग ना मग. नाही, काही गरज नाही आहे, घरी जाऊन आराम केला थोडं बरं वाटेल, असं म्हणून ते तिथून निघतात. इकडे मात्र प्रियाने हिरे घेतलेले असतात, हिऱ्यांच्या दागिने हातामध्ये. तर तिला इकडे साक्षी दिसत असते आणि ती साक्षीशी बोलायचं आता ठरवतच असते. काही जरी झालं तरीसुद्धा मला साक्षीशी बोलावंच लागणार आहे, ह्या गोष्टीचा ती इथे विचार करते. ह्या गोष्टीचा तिने इथे विचार केल्याच्या नंतर ती साक्षीकडे जात असते. साक्षीकडे ती मस्त गप्पा मारायला सुरुवात करते आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्जुन आणि सायली इथे कसे आले, कशा पद्धतीने आले हे मला माहिती नाही आहे, प्लीज तुम्हाला थोडंसं समजून घेणार, असा ती विचार करते. तर प्रेक्षकांनो, इकडे मात्र नागराजने खूपच मोठा कांड केलेला असतो आणि नागराजने काय केलेलं असतं तर ते सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की इथे आता जी काही प्रतिमा आहे, प्रतिमाचा त्याच गोष्टीचा पुन्हा एकदा त्याने फायदा घेतलेला असतो आणि तो म्हणजेच की इथे आता जे काही नागराज आहे त्याने घरामध्ये कुंड्या आणि माती पसरवून ठेवलेली असते. कुंड्या आणि माती इथे पसरवून ठेवल्याच्या नंतर इथे जी काही प्रतिमा आहे, प्रतिमाला कशा पद्धतीने सगळं काही आठवेल आणि त्याचबरोबर ती कशी विसरभोळी आहे ह्या सगळ्या गोष्टी मुद्दामूनच करायला सुरुवात केलेली असते. आणि मुद्दामूनच ह्या सगळ्या गोष्टी इथे सुरुवात केल्याच्या नंतर आता माती आणून ठेवतो. माती आणून ठेवल्याच्या नंतर बाजूला मातीसुद्धा पसरवतो आणि त्याला एकच दाखवून द्यायचं असतं की बघा हिनं कशा पद्धतीने हे सगळं काही केलेलं आहे. सोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की जेव्हा प्रतापराव बाहेरून येतात आणि रविराज बाहेरून येतात आणि बाहेरून आल्याच्यानंतर पाहतात हे सगळं असं झालेलं आहे, का झालेलं आहे आणि हे सगळं कोणी केलेलं आहे आणि घरामध्ये बागकाम कोणी केले. त्यावर प्रताप म्हणतो कोणी केले नाही माहिती, आमच्या मालकीनबाईने केलं असेल असं इथे तो बोलतो. आणि त्यामुळेच इथे आता सुमनला आवाज देण्यात येतो. सुमन म्हणते नाही भाऊजी मी नाही केलं. आणि तेव्हाच मग दुसरं तिसरं कोण केलेलं असेल असा विचार येतो. तेव्हाच इथे हे कोणी केलं असेल, हे प्रतिमाने केलं असेल का? माहिती आहे तिला बागकामाची आवड आहे, पण असं घरामध्ये माती केली असेल तिने, असा इथे ते विचार करतात. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, इकडे अर्जुन आणि सायली महिपतच्या त्या बंगल्यावरती जाऊन पोहोचलेले असतात. तिथे जाऊन पोहोचल्याच्या नंतर आता जो महिपत आहे तो एका गोष्टीचा विचार इकडे करतो. ते दोघे कुठे दिसत नाहीत, पण अर्जुन आणि सायली आता महिपतच्या बंगल्यावर जाऊन पोहोचतात, जिथे सिक्युरिटी टाईट असते, पण सिक्युरिटीला हुलकावणी देत असते. आतमध्ये इंटर होतात. आतमध्ये गेल्याच्या नंतर आता दारापाशी जातात, पण दरवाजा उघडून जर आपण आतमध्ये गेलो तर खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. मग आता आतमध्ये कसं जायचं? नको, त्यापेक्षा दरवाजा उघडा दिसला तर सिक्युरिटीला टेन्शन येईल किंवा तो संशय घेईल. त्यापेक्षा आपण मागच्या दाराने जाऊया का? मागच्या दाराने जर गेलं तर मग आपल्याला बऱ्याच गोष्टी व्यवस्थित करता येतील, असा इथे ते विचार करत असतात. आणि तेव्हा आता मागच्या दाराने जाण्याचं ते ठरवतात. इकडे प्रतिमाला आवाज देतात. प्रतिमाला आवाज दिल्याच्या नंतर आता प्रतिमा काय गं बरं वाटतंय तुला? त्यावर प्रतिमा म्हणते हो, आंघोळ केली, देवपूजा केली, तेव्हा कुठे जाऊन मला फ्रेश वाटतंय आता. त्यावर आता इथे रविराज म्हणत असतात अच्छा आता बरं वाटतंय ना, मग ठीक आहे, पण काय गं मग बागकाम पण घरात केलंस का? आता प्रतिमा म्हणत असते बागकाम आणि सकाळी सकाळी मी नाही बरं कुठे? आणि तेव्हा इथे ती पाहते तर ती म्हणत असते नाही नाही मी तर नाही केलं हे सगळं काही, मला नाही माहिती हे सगळं कसं झालंय काय झालंय ते. तेव्हाच आता इथे अगं वहिनी असं काय करतेस, तुझ्याशिवाय दुसरं कोण करणार आहे? आणि तेव्हाच मी फक्त उठली आणि आंघोळ करून देवपूजा केली, बाकी मी काहीच नाही केलं. आणि तेव्हा आता इथे प्रतिमाला रविराज सोफ्यावर बसवतात आणि तिला समजावून सांगत असतात. ते म्हणत असतात हे बघ काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. त्यावर प्रतिमा म्हणत असते पण मी अजिबात हे सगळं केलं नाही, पण मला एक गोष्ट कळत नाही, मी बाहेरून कुंड्या आणला, इथे बागकाम केलं, त्यासोबत माती सांडली, एवढं सगळं काही मी केलंय आणि ते सगळं करत असताना मला ते काहीच आठवत नाही, म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी मी इथे विसरत आहे का, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हाच आता रविराज म्हणत असतात हे बघ प्रतिमा, तू काळजी करू नकोस, तू काही एक विसरत नाही आहेस आणि तुला काळजी करण्याची काहीच एक गरज नाही आहे, तू पहिले शांत हो. ह्या सगळ्या गोष्टी इथे ते बोलत असतात. आणि आता इथे प्रतिमाला खरं तर खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं की आता खरंच मी एवढं सगळं काही विसरत चाललेले आहे, मला एवढ्या सगळ्या काही गोष्टीचा त्रास होत आहे, हे असं कसं होत आहे माझ्याबरोबर. आता इकडे प्रिया आणि साक्षी बोलत असतात. प्रिया आणि साक्षी बोलत असताना साक्षी म्हणत असते प्रिया तू खरंच खूप मोठी माती खाल्लेली आहेस, तू अशा पद्धतीने कशी वागू शकतेस, आणि प्लीज आता इथे मला तुझ्याशी काहीच नाही बोलायचं. पण प्रिया तेवढंसुद्धा ऐकून घेत नसते. ती म्हणत असते साक्षी प्लीज तू माझं ऐकून तरी घे ना. आणि त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे बघ, हे सगळं मी नाही केलेलं आणि हे कसं झालं हे मला नाही माहिती. आणि तेव्हा आता प्रिय साक्षी म्हणत असते, हे बघ आता जे काही हे सगळं झालेलं आहे त्या गोष्टी इथे आता अशा पद्धतीने झाल्यामुळे तुला बघ कसं करायचं आहे आणि काय करायचं आहे ते. काही जरी झालं तरीसुद्धा तू अशी माती खाल्लेलीच आहेस असं इथे ती बोलत असते. आणि ह्या सगळ्या काही गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे तेवढ्यातच महिपत तिला दुरून पाहत असतात. महिपत तर दुरून पाहतातच, पण त्याहूनही सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की अश्विन आणि त्याचबरोबर चैतन्यसुद्धा तिलावर नजर ठेवून असतात. आता मात्र महिपतच्या नजरेतून ही गोष्ट काही केल्या जात नसते. महिपतच्या नजरेतून ही गोष्ट न गेल्यामुळे महिपत तिथे येतात आणि महिपत महिपतच्या नजरेतून तर जात नाही आणि सोबतच प्रतापरावसुद्धा तिथेच असतात. प्रतापराव पाहतात आणि लगेचच म्हणत असतात, अगं प्रिया काय करतेस तू हे? ह्या मैत्री ह्या मुलीसोबतची मैत्री तू अजूनसुद्धा टिकवली आहेस, ह्या मुलीसोबत तू असं बोलत आहेस आणि ह्या मुलीसोबतची जी मैत्री आहे तू इथे तोडलेली होतीस ना, मग हे सगळं काय आहे आणि तू अशा गुलुगुलू गप्पा का मारतेस तिच्यासोबत? त्यावर आता इकडे मात्र चैतन्यसुद्धा हे सगळं काही ऐकत असतो. इकडे सायली आणि अर्जुन जे आहे ते जाऊन पोहोचलेले असतात. तिथे जाऊन पोहोचल्याच्या नंतर आता ते ते पेंडंट शोधायला सुरुवात करत असतात. अर्जुन म्हणत असतो, आता इथंपर्यंत तरी आपण आलेलो आहोत, पण आता इथंपर्यंत आपण आल्याच्या नंतर सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित होतील आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला ते आता पेंडंट शोधायचं आहे. एकदा का पेंडंट आपल्या हाती लागलं तर मग सगळं काही आपण जिंकणार आहोत. तर आता प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये खूपच सुंदर असं झालेलं आहे, कारण फायनली फायनली ते अर्जुन आणि त्याचबरोबर इथे सायलीला ते पेंडंट सापडलेलं असतं. जेव्हा अर्जुन आणि सायली ते पेंडंट जोडत असतात, अर्जुन आणि सायलीने ते पेंडंट जोडल्याच्या नंतर आता इथे सापडलं म्हणून दोघंजण आनंदात असतात. सायली म्हणत असते, आता हे पेंडंट आश्रमामध्ये सापडलेलं आहे आणि हे पेंडंट साई साक्षीचंच आहे, ही गोष्ट इथे सिद्ध होईल. ही गोष्ट एकदा का सिद्ध झाली की मग निकाल आपल्याच बाजूने लागेल. महिपत आणि त्याचबरोबर साक्षीला इथे आता फासावरच जावं लागणार आहे, मधुभाऊंना सुटका होईल. तेव्हा आता अर्जुन म्हणत असतो, हो हे पेंडंट आणि त्यासोबतच फक्त आणि फक्त तीस दिवस, ह्या तीस दिवसामध्येच आपल्याला आता सगळं काही करायचं आहे. कारण आता इथे हे पेंडंट आता मधुभाऊंच्या केसचा, म्हणजे जे आपण दोन ते अडीच वर्ष ज्या केसवर काम करत आलेलो आहोत ते फक्त आणि फक्त आता ह्या तीस दिवसामध्ये आपल्याला सिद्ध करायचं आहे. ह्या तीस दिवसामध्ये मधुभाऊ निर्दोष असल्याचं सिद्ध होईल आणि मधुभाऊ निर्दोष असल्याचं सिद्ध झाल्याच्या नंतर फायनली फायनली ते साक्षीला सुद्धा इथे आता खडी फोडायला जावंच लागणार आहे. कारण आता हे अर्धवट तुटलेले पेंडंट आपल्याला आश्रमामध्ये सापडलेला आहे आणि त्यामुळे ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे या पद्धतीने होणार आहेत असंच इथे आता तो बोलत असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत पाहत राहा ठरलं तर मग. धन्यवाद.